ओम शांती. आज आहे 28 मार्च 2025ची साकार मुरली. बाबा आज आपल्याला सांगत आहे की हे माझ्या गोड मुलांनो, तुम्ही खूप खूप लकी आहात, म्हणजे खूप भाग्यवान आहात, कारण तुम्हाला बाबांना आठवण करण्याशिवाय कुठलीही चिंता नाही आहे. त्याच्यामुळे बाबा सांगतात की कारण बाबांना खूप चिंता आहे सेवेविषयी, कामाविषयी, पण तुम्हाला कुठलीच चिंता नाही, त्याच्यामुळे तुम्ही खूप लकी आहात. पुन्हा बाबा आज प्रश्न विचारत आहे की जे सपूत मुलं आहेत त्यांची निशाणी काय असेल? सपूत म्हणजे बाबांचे सगळे बच्चे. पण बाबा त्याचं उत्तर सांगतायत की जे मुलं सर्वांचा बुद्धियोग बाबांबरोबर जोडण्यात निमित्त राहतील ही मुलं सपूत असतील. त्यांना सेवेची आवड असेल, ते स्वतः खूप शिकतील आणि दुसऱ्यांना पण शिकवतील. पुन्हा बाबा सांगतात की अशीच मुलं बाबांच्या हृदयावर चढतात आणि अशीच सपूत मुले पुढे जातात, पुरुषार्थामध्ये पुढे जातात, प्रगती करतात आणि बाबांचं नाव मोठं करतात. आज मुरलीमध्ये गीत ऐकवलंय की ले लो ले लो दुआए माँ बाप की, सिर से उतरेगी गठरी पाप की. म्हणजे त्याचा अर्थ काय की आई वडिलांची दुवा घ्या, म्हणजे तुमच्या डोक्यावरचं पापांचं ओझं उतरून जाईल. आपल्याला आई वडिलांची म्हणजे स्वयं आपल्या लौकिक मातापितांची पण आणि आपल्या पारलौकिक मातापिता म्हणजे आपले परमात्मा शिव यांची पण दुवा घ्यायची आहे, तेव्हाच आपल्या डोक्यावरचं ओझं म्हणजे पाप खाली होऊन जाईल. पुन्हा बाबा आज मुरलीमध्ये सांगतायत की आपल्याला लौकिक आणि अलौकिक आणि पारलौकिक असे पिता आहेत, तर त्याच्यामध्ये काय फरक आहे? एक लौकिक पिता आहे तो आपल्याला फक्त एका जन्माचा वरसा देतो, पण आपल्याला पारलौकिक पिता 21 जन्मांचा सुख आणि समृद्धीचा वरसा देतात. हा फरक आहे. बाबा सांगतात की आपल्याला माया ही आता नाका आणि कानाने पकडून खूप खाली पाडेल, दुःख पण देईल, पण जर तुम्हाला मायेवर विजय प्राप्त करायचा असेल तर एकच उपाय आहे आणि ते म्हणजे बाबांची आठवण. निरंतर बाबांच्या आठवणीत असेल तर तुम्ही मायावर विजय प्राप्त करू शकता. बाबा आज सांगतायत की दिवसेंदिवस लढाई वाढतच जाणार आहे. भूकंप, पूर, बॉम्बस्फोट हे सगळं होणार आहे, पण या सगळ्यांमध्ये आपली मनस्थिती शांत, अचल, अडोल राहण्यासाठी एकच उपाय आहे म्हणजे बाबांची आठवण. बाबांची शक्ती आपल्यात भरायची आहे, तेव्हा आपण अंतिम समयाच्या या परिस्थितीमध्ये विजय प्राप्त करू शकतो. म्हणून आपल्याला कर्मातीत अवस्थेला प्राप्त करायचे आहे. आपल्या कर्मेंद्रिय आणि मन प्रत्येक कर्माच्या प्रभावापासून, कर्माच्या कुठलाही परिणाम असो त्याच्या प्रभावापासून आपण एकदम न्यारे आणि प्यारे राहिले पाहिजे, तेव्हाच ती कर्मातीत अवस्था आपल्याला प्राप्त होईल. पुन्हा बाबा सांगतात की आपल्याकडे जितकी पण मालमत्ता आहे, संपत्ती आहे, एक ना एक ना दिवस या शरीरासोबत सुद्धा हे सगळं मातीमध्ये बुडून जाणार आहे, मिटून जाणार आहे. मग त्यासाठी आपल्याकडे जे आहे आत्ता तन, मन, धन आपल्याला ह्या ईश्वरीय सेवेमध्ये सफल करायचे आहे.
बाबा पुढे सांगतायत की आपल्याला स्वतः सफल तर करायचंच आहे, पण दुसऱ्यांकडून पण सफल करून घ्यायचे आहे, त्यांचे पण भाग्य बनवायचे आहे, त्यांना पण शिकवायचे आहे की नवीन दुनियासाठी तुम्ही या आणि आपले तन मन धन सफल करा. पुढे बाबा सांगतात की परचिंतन, परदोष या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला दूर राहायचं आहे. जी फर्स्ट क्लास मुले आहेत, जे पास विथ ऑनर होतात, म्हणजे छानपैकी बाबांना आठवण करतात, इतर कोणालाही आठवण करत नाहीत, अशी मुले बाबांना खूप आवडतात. बाबा म्हणतात की पुढे खूप परिस्थिती येणार आहे, अपघात, मृत्यू होणार आहे, काहीही होऊ शकतं, पण प्रत्येक परिस्थितीमध्ये आपली मनस्थिती ही शक्तिशाली पाहिजे. जुन्या दुनियेच्या आठवणीपासून आपण दूर राहिलो पाहिजे, आपल्याला त्या जुन्या दुनियेचा वैराग्य आला पाहिजे, अशी स्थिती आपली आत्ता व्हायला हवी. बाबा पुढे सांगतायत की बुद्धीमध्ये एक बाबांची आठवण नसेल आणि आपण जर श्रीमतवर नाही चाललो तर आपलं फुकटामध्येच आपलं पूर्ण पद भ्रष्ट होईल. त्यामुळे बाबा काळजी घ्यायला सांगतायत की बुद्धीमध्ये एका बाबांची आठवण ठेवा आणि श्रीमतवर चाला. बाबा आज सांगतायत की समयानुसार आपलं रजिस्टर हे खूप चांगलं असलं पाहिजे. आपली बाबांची आठवण, निरंतर कर्मयोग, सेवा, तन मन धन सेवा, मनसा वाचा कर्मना, प्रत्येक रजिस्टर आपलं हे चांगलं असलं पाहिजे, तेव्हाच आपण पुरुषार्थामध्ये हाय जंप घेऊ शकेल. पुन्हा आजचं वरदान सांगतायत बाबा की शक्तिशाली वृत्तीद्वारा मनसा सेवा करणारे विश्व कल्याणकारी भव. बाबा आपल्याला म्हणतायत की तुम्हाला आत्ताच्या परिस्थितीनुसार आपली मनसा पॉवरफुल म्हणजे शक्तिशाली पाहिजे, म्हणजे आपल्याला लाईट हाऊस माईट हाऊस बनवून प्रत्येक वेळी वावरायचे आहे, चालायचे आहे, बसायचे आहे आणि विचारही करायचा आहे. या स्थितीमध्ये आपण जो सकाश देतो त्या सकाशामुळे, त्या शक्तिशाली वृत्तीमुळे कुणाला मुक्ती पाहिजे तर कुणाला जीवनमुक्ती, ज्याला जे पाहिजे शांती, शक्ती, आनंद ते मिळून जाईल. आणि ते दिल्यानंतर आपल्याला फक्त असा विचार नाही करायचा आहे की माझे स्थान, माझाच एरिया, तर त्याबरोबर आपल्याला सर्व विश्वाची सेवा करायची आहे. आपल्याला महादानी वरदानी बनायचे आहे. स्वतःपुरते नाही, स्वतःच्या परिवारापुरते नाही, स्वतःच्या सेवेचं स्थान नाही, तर पूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी आपल्याला पुरुषार्थ करायचा आहे. लाईट हाऊस माईट हाऊस स्थिती बनवायची आहे, तेव्हाच आपल्याला विश्वकल्याणाचे टायटल मिळू शकते. बाबा पुढे बोधवाक्य सांगत आहेत की अशरीरीपणाची एक्सरसाइज आपल्याला नियमितपणा करायचे आहे आणि श्रेष्ठ संकल्परूपी भोजन हे आपल्याला तंदुरुस्त बनवतं. काय सांगतायत बाबा की अशरीरीपणाची एक्सरसाइज आणि श्रेष्ठ संकल्परूपी भोजन हे आपल्याला तंदुरुस्त बनवते.
पुन्हा आज आपल्याला बाबा अव्यक्त इशाऱ्यामध्ये सांगत आहेत की सत्यता आणि सभ्यता. बाबा म्हणतात की आता खूप भाषण केली, खूप रेकॉर्डिंग केली, खूप मोठे मोठे प्रवचन केले, पण बाबा आपल्याला सांगतायत की आता मनसा सेवेद्वारा तुम्हाला आपल्याला शक्तिशाली वृत्तीद्वारा सगळ्यांना ज्ञान द्यायचे आहे आणि आपले म्हणणे पटवून द्यायचे आहे की परमात्मा या धर्तीवर आले आहेत आणि आपल्याला बाबांच्या आठवणीनेच आपण या दुनियेतून जाऊन नवीन दुनियेमध्ये जाणार आहोत. पण हे म्हणणं मांडताना आपल्या सत्यता आणि सभ्यता आली पाहिजे. आता सगळ्यांना शारीरिक बलापेक्षा आध्यात्मिक आणि मानसिक बलावर भर द्यायचा आहे. ओम शांती.